सोळा एप्रिल, एक थरारक सामना, दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स. काल दिनांक सोळा एप्रिल रोजी झालेला दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यातील सामना खऱ्या अर्थाने थरारक ठरलाय. सामना इतका रंगतदार झाला की अखेरपर्यंत कोण जिंकेल हे सांगणं अवघड होतं. राजस्थान रॉयल्सने प्रथम फलंदाजी करत वीस षटकात एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचा भला मोठा डोंगर उभा केला होता. पण दिल्ली कॅपिटल्सनेही हार मानली नाही. त्यांनीही तितक्या जोरात प्रत्युत्तर दिलं आणि सामना शेवटच्या ओव्हरपर्यंत नेला. शेवटच्या ओव्हरमध्ये मिचेल स्टार्कने कमाल केली. त्याने जबरदस्त गोलंदाजी करत सामना थेट सुपर ओव्हरमध्ये नेला. सुपर ओव्हरमध्ये हेटमायर पुन्हा मैदानात उतरला, पण स्टार्कने त्याला एकही संधी दिली नाही. केवळ पाच चेंडू दोन विकेट्स घेत फक्त अकरा धावा दिल्या. यानंतर दिल्ली कॅपिटल्सकडून के एल राहुल आणि स्टब्स हे मैदानात उतरले. दोघांनी मिळून केवळ चार चेंडू तेरा धावा करत सामना दिल्लीच्या बाजूने खेचून नेला. एक अविस्मरणीय थरार. हा सामना प्रेक्षकांच्या आठवणीत कायम राहणार आहे आणि स्टार्क व स्टब्स यांच्या कामगिरीचं कौतुक सर्वत्र सध्या होत आहे.